नमस्कार, Chie Marathi चॅनलच्या या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्यानं खरं तर लाखो लोकांच्या आयुष्याला एक नवी दिशा दिली आहे. हे पुस्तक आपल्याला अधिक प्रभावी, अधिक यशस्वी होण्यासाठी 7 अगदी सोप्या पण खूप पॉवरफुल सवयी शिकवतं. चला तर मग सुरू करूया.
तर मग प्रभावी बनण्याचा हा रोडमॅप नक्की आहे तरी कसा? आपण सुरुवात करणार आहोत प्रोॲक्टिव्हिटीने, जी आहे पहिली सवय. मग आपण बघू की विजन आणि प्रायोरिटायझेशन म्हणजे काय, त्यानंतर इतरांसोबत मिळून कसं जिंकायचं आणि सगळ्यात शेवटी शार्पनिंग the सॉ म्हणजे करवतीला धार लावणे. या प्रवासाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी स्वीकारणं आणि इथूनच खऱ्या बदलाला सुरुवात होते.
या सगळ्याची सुरुवात होते एका साध्या पण खूप महत्त्वाच्या निवडीने. आपण परिस्थितीवर कशी प्रतिक्रिया देतो यावर सगळं अवलंबून असतं. चला, एका उदाहरणातून हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊया.
आता इथे गंमत बघा. एकाच कंपनीत एकाच परिस्थितीत काम करणारे हे दोन सहकारी. दोघांसमोर आव्हानं अगदी सारखी होती, पण एकाने काय केलं, त्याने कंपनीला, मॅनेजमेंटला दोष दिला आणि आहे तिथेच राहिला. तर दुसऱ्यानं याला एक संधी म्हणून पाहिलं, स्वतःची स्किल्स वाढवली आणि एक चांगली नोकरी मिळवली. फरक स्पष्ट आहे ना? एक होता प्रतिक्रियाशील आणि दुसरा होता सक्रिय.
याचा सरळ सरळ अर्थ काय, तर सक्रिय लोक आपल्या आयुष्याचं ड्रायव्हिंग सीट स्वतःच्या हातात ठेवतात. ते त्या गोष्टींवर अजिबात वेळ वाया घालवत नाहीत ज्या त्यांच्या नियंत्रणात नाहीत, जसं की अर्थव्यवस्था किंवा कंपनीचं मॅनेजमेंट. त्याऐवजी ते आपली सगळी ऊर्जा त्या गोष्टींवर लावतात ज्या ते बदलू शकतात, म्हणजे स्वतःची कौशल्य, स्वतःचे निर्णय आणि स्वतःचा दृष्टिकोन.
ठीक आहे, एकदा का आपण सक्रिय व्हायचं ठरवलं की मग पुढचा प्रश्न येतो, पण जायचं कुठे? आता पुढचा दोन सवयी आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर देतात. ते आपल्याला आयुष्याला एक योग्य दिशा कशी द्यायची आणि त्या दिशेने जाण्यासाठी प्राधान्यक्रम कसा ठरवायचा हे शिकवतात.
एक क्षण विचार करा की आपल्या आयुष्याच्या शेवटी लोकांनी आपल्याला कसं आठवावं असं आपल्याला वाटतं. हा एकच प्रश्न आपल्याला दुसरी सवय किती महत्त्वाची आहे हे दाखवून देतो. कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी त्याचं अंतिम ध्येय नेहमी डोळ्यासमोर ठेवा.
आणि बघा, जेव्हा आपल्याला नक्की कुठे पोचायचं आहे हे माहीत असतं ना, तेव्हा रोजचे छोटे मोठे निर्णय घेणं खूप सोपं होऊन जातं. मग आपण त्या गोष्टींना सहजपणे नाही म्हणू शकतो ज्या गोष्टी आपल्याला आपल्या अंतिम ध्येयापासून दूर घेऊन जात आहेत.
आणि हीच गोष्ट आपल्याला तिसऱ्या सवयीकडे घेऊन येते, महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. ही सवय आपल्याला फक्त तातडीच्या म्हणजे अर्जंट कामांमध्ये अडकून न राहता खऱ्या अर्थाने इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करायला शिकवते. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे वेळेचं व्यवस्थापन नाहीये, हे स्वतःचं व्यवस्थापन आहे.
हा मॅट्रिक्स बघा. आपल्यापैकी बहुतेक जण आहे ना, तर या तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये अडकून पडतात. म्हणजे बघा, सततचे फोन कॉल्स, अनावश्यक मीटिंग्स, ह्या अशा कामांमध्ये जी तातडीची वाटतात पण महत्वाची नसतात. पण जे यशस्वी लोक असतात ना, ते आपल्या जास्तीत जास्त वेळ दुसऱ्या क्वाड्रंटमध्ये घालवतात, जिथे प्लॅनिंग, स्वतःचा विकास यांसारखी महत्वाची कामं येतात.
आणि हा चार्ट तर सगळं काही सांगून जातो. प्रभावी लोक आपला 70% वेळ महत्त्वाच्या पण तातडीच्या नसलेल्या कामांवर घालवतात. आणि खरं सांगायचं तर खरं यश आणि खरा विकास इथेच लपलेला आहे.
बरं, आतापर्यंत आपण स्वतःवर काम करण्याबद्दल बोललो, ज्याला लेखक प्रायव्हेट विक्टरी म्हणतो. पण आता वळूया पब्लिक विक्टरीकडे, म्हणजे इतरांसोबत मिळून मोठे यश कसं मिळवायचं याकडे. पुढच्या सवयी आपल्याला हेच शिकवतात.
विन-विन विचाराचं महत्त्व समजून घेण्यासाठी ही गोष्ट बघा. एका कंपनीच्या प्रेसिडेंटनं टीमवर्क वाढवण्यासाठी जाहीर केलं की जो कोणी सर्वोत्तम कामगिरी करेल त्याला बर्मुडाची ट्रिप मिळेल. पण झालं उलटच. टीमवर्क वाढण्याऐवजी सगळे एकमेकांचे स्पर्धक बनले आणि टीमवर्कच संपून गेलं.
या उलट विन-विन मानसिकता काय सांगते? की प्रत्येकाच्या यशासाठी जागा आहे. एकाच्या विजयासाठी दुसऱ्याला हरावंच लागेल असं काही नाही. नेहमी असा मार्ग शोधायला हवा ज्यात सगळ्यांचाच फायदा होईल. हा दृष्टिकोन स्पर्धेपेक्षा सहकार्याला जास्त महत्त्व देतो.
पण विन-विन परिस्थिती निर्माण करायची कशी? त्यासाठी येते पाचवी सवय. आधी समजून घ्या, मग समजावा. विचार करा, एखादा डोळ्यांचा डॉक्टर आपली दृष्टी न तपासताच आपल्याला चष्मा देईल का? नाही ना? मग आपणही लोकांशी बोलताना आधी त्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकून का घेत नाही?
आणि हे तर बघा, आपल्याला वाटतं की आपले शब्द खूप महत्वाचे आहेत, पण तज्ज्ञांच्या मते आपल्या बोलण्यात शब्दांचा वाटा फक्त 10% असतो. बाकी 90% संवाद हा आपल्या बॉडी लँग्वेज आणि आवाजाच्या टोनमधून होत असतो. म्हणूनच फक्त शब्द न ऐकता समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आणि जेव्हा आपण विन-विन विचार करतो आणि समोरच्याला खरंच समजून घेतो, तेव्हा एक जादू होते. त्यालाच म्हणतात सिनर्जी. म्हणजे काय, तर 1 + 1 2 नाही तर 11 होतात. जसं व्ही आकारात उडणारे पक्षी एकत्र उडून हजारो किलोमीटरचा प्रवास सहज पूर्ण करतात, तसंच आपणही एकत्र येऊन अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करू शकतो.
याचं जिवंत उदाहरण म्हणजे ॲपल. स्टीव्ह वोझनियाक एक ग्रेट इंजिनियर आणि स्टीव्ह जॉब्स एक ग्रेट सेल्समन. त्यांच्या वेगवेगळ्या ताकदी जेव्हा एकत्र आल्या, तेव्हा ॲपलसारखी कंपनी उभी राहिली. दोघांपैकी एकट्याने हे कधीच शक्य झालं नसतं. हीच आहे सिनर्जीची ताकद.
आणि आता सगळ्यात शेवटची पण कदाचित सगळ्यात महत्त्वाची सवय, जी बाकीच्या सगळ्या सवयींना जिवंत ठेवते. ही सवय आहे स्वतःला सतत चार्ज करण्याची, स्वतःला रिन्यू करण्याची.
ही गोष्ट आहे एका माणसाची, जो एका बोथट करवतीने झाड तोडण्याचा खूप प्रयत्न करत होता, खूप मेहनत घेत होता, पण झाड काही तुटत नव्हतं. एका शेजाऱ्यानं त्याला पाहिलं आणि म्हणाला, "अरे, आधी करवतीला धार लाव, मग काम लवकर होईल." त्यावर तो माणूस काय म्हणाला? "छे, माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये."
आणि खरं सांगायचं तर आपण सगळेच हे करतो, नाही का? आरोग्य तर हवंय, पण व्यायामाला वेळ नाही. हुशार व्हायचे, पण पुस्तक वाचायला वेळ नाही. चांगले नातेसंबंध हवेत, पण त्यासाठी क्वालिटी टाईम द्यायला वेळ नाही. आपण कामात इतके गुंतून जातो की स्वतःला रिचार्ज करायलाच विसरतो.
तर करवतीला धार लावणे म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या स्वतःवर गुंतवणूक करणे. आपलं शरीर, आपलं मन, आपला आत्मा या आपल्या सगळ्यात मोठ्या संपत्ती आहेत. आणि जेव्हा आपण आतून मजबूत असतो, तेव्हाच बाहेरच्या जगात दीर्घकाळ टिकू शकतो.
तर मग या 7 प्रभावी सवयी पाहिल्यानंतर आता स्वतःला एकच प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. माझ्या आयुष्यातली अशी कोणती करवत आहे जिला आता धार लावण्याची नितांत गरज आहे? कारण या प्रश्नाच्या उत्तरातच खऱ्या यशाची आणि समाधानाची गुरुकिल्ली दडलेली आहे.